हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? काल आपल्या आयुषच्या वाढदिवसाच्या भरभरून तुम्ही शुभेच्छा दिल्या, दोन्ही फॅमिलीला प्रेम दिलं, मनापासून आभारी आहे. आणि हा जो दिवस आहे हा शुक्रवारचा दिवस आहे. जी आदल्या दिवशी जी रांगोळी जी होती ना ती मी काढत होते. रांगोळी जी आहे ती भरून टाकली तर ठीक, अन्यथा याच्यामध्ये जर समजा असंच धुयाला जर घेतलं तर सगळ्या दार भरून होते, पुन्हा ते काढायला अवघड जाते. त्यात आपण जर अशी जास्त हेवी रांगोळी जर काढली तर जास्त प्रमाणात रांगोळी जी आहे त्या दुसऱ्या दिवशी निघते. उंबरठ्याचं लेपन काय करायचं तर हे बघा, दुसऱ्या दिवशी अशा पद्धतीने पुसून काढायचं आणि त्याच्यानंतर रेग्युलरप्रमाणे तुम्ही जर धुत असाल तर धुवून काढा. असं नाही आहे की बाबा ते ठेवायचंच नाही किंवा ठेवलंच पाहिजे असं नाही आहे. तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता, तुम्हाला धुवून काढायचं असेल तर तुम्ही ते काढू शकता. रांगोळी मी जी काढलेली असते चांगल्या जागी टाकते, जिकडे झाडं वगैरे आहेत, जिथं जास्त झाडं नाहीत त्या रिकाम्या मातीमध्ये मी टाकते. आता दार वगैरे सगळं जे आहे ते मी पुन्हा एकदा स्वच्छ करून पुसून घेतलेलं आहे. स्वयंपाकाला जायच्या आधी म्हणलं आज शुक्रवार आहे, जी काही पूजापाठ आहे ते आपलं करून घ्यावं. जसं तुम्ही रेग्युलर सांगताय पहिला ताई दिवा लावत जा, दिवा लावायला काही हरकत नाही ताईनो, पण काय होतं सांगते, कुठंतरी आपला धक्का आला, कुठं काय हो, ह्या गोष्टींमुळे मी दिवा लावत नव्हते. पण मला जास्त प्रमाणात कमेंट होते की ताई कधीही देवपूजा करताना सुरुवातीला अग्निदेवता जी आहे तिच्या साक्षीने पूजा करावी. तेव्हापासून मग मी काय करते की एका कोपऱ्यात लावून ठेवते दिवा, कारण जो दिव्याचा जागा आहे तिथं जर ठेवलं तर पुन्हा काय होते, पूजा करताना अवघड होते. रेग्युलरप्रमाणे मी जी पूजा केली, पण आज शुक्रवार असल्यामुळे एक तर मंगल कलश जो असतो तो तर रेग्युलर मी काढतच असते, पण तो पण पूजायचा होता. त्याच्यासाठी रेग्युलर आपण घासतो असं नाही आहे, मंगळवार शुक्रवार वगैरे मी घासते, काय रेग्युलर देव मी घासत नाही आहे. आणि कुंचन जो आहे तो भरायचा होता. मंगळवार आणि शुक्रवार हे 2 दिवस मी ठेवलेले आहेत. आणि जर पौर्णिमा असेल ज्यावेळेला जमलंच तर करते, असा काही नियम लागून घेतलेला नाही आहे मी. ह्या तांदळाचं काय करायचं काही ताईंचं म्हणणं होतं, तर हे तांदूळ जर तुम्हाला बदलायचं असेल तर तुम्ही बदलू शकता, नसेल तर तुम्ही आहे तेच महिनाभरसुद्धा वापरू शकतात. आणि ह्या दिवसात तर काहीच होत नाही, फक्त पावसाळ्यामध्ये मात्र आठवड्याला तांदूळ बदलावे लागतात, कारण काय होतं ना की थोडासा ओलसरपणा, मग ती पुन्हा बुरशी येणं वगैरे होते. हे तुम्ही याचा भात करून खाऊ शकता किंवा तुमच्या धान्यामध्ये ओतू शकता, म्हणजे तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही ते करू शकता.
हा कुंचन जो आहे तो पार्वती ताईकडून घेतलेला आहे. एवढी क्वालिटी चांगली आहे. जी प्लेट आहे आणि जो ग्लास आहे ना, याला शेर म्हटलं जातं. याचं म्हणजे क्वालिटी कशी सांगते, बरेचसे तांबा पितळ जे असतं ना ते आपण धुतल्यानंतर क्लीन केल्यानंतर चांगलं दिसतं आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याचा कलर थोडासा डल दिसतो, पण या कुंचनचा कलर अजिबात बिघडत नाही आहे. बाकी इतर देवघरातलं जे काय असेल तेही होईल, पण याचा कलर म्हणा सगळं, आणि जेवढं तुम्ही घासाल स्वच्छ कराल तेवढी त्याची चकाकी जी आहे ती वाढली. ज्यांना ज्यांना वैभवलक्ष्मी व्रत सुरू करायचं आहे ते बिनधास्त ह्या महिन्यात व्रत सुरू करू शकतात. पौष महिना जो असतो तो बरेच जण करत नाहीत, पण शुभ कामांसाठी तो महिना आहे. बाकी करणं न करणं तुमच्या हातामध्ये.
तत्सवितुर्वरेण्यं धियो यो नः प्रचोदयात्। भुवः स्वः महि वरेण्यं नः प्रचोदयात्। भर्गोर्भुवः स्वः ओ देवस्य धीमहि।
काल काही कमेंट होते की ताई तू बाळांना काय गिफ्ट दिलं, म्हणजे सागरच्या मुलांना काय गिफ्ट दिलं, तर मी केक घेऊन गेलेले होते. मुळात ते असू दे किंवा आम्ही असू दे, दोन्ही फॅमिली मुलांच्या बड्डेला कधीही काही असू दे तर ते पण केक आणतात, आम्ही पण केक घेऊन जातो. कारण त्या कमेंटला बऱ्याच जणींनी लाईक केलेलं होतं. आता जायचं आहे स्वयंपाकाला, पोरांचे डबे वगैरे द्यायचे आहेत. त्यात घड्याळ दोन्ही पण बंद पडलेले आहेत. वरचं जे आहे ते 8 दिवस झालं बंद पडून. तुमच्या दादाला मी किती वेळा म्हणलं ते बंद पडलं घड्याळ ठेवू नये, एक ते काढून फेकून द्या. हे पण घड्याळ बंद पडलेलं आहे. कारण काय होतंय ना सांगते मी, जुनी घड्याळ आहेत आणि ज्यावेळेला आपण थोडीशी म्हणजे आता बघा प्रत्येक घड्याळ लो क्वालिटीचं असल्यामुळे ते बंद पडतं असं नाही, किंवा बरीचशी लो क्वालिटीतली घड्याळ कितीतरी वर्ष चाललेली आहेत, पण ही दोन्ही पण आम्हाला खराब लागलेली आहेत. हे पण आणि ते वरचं पण सारखं बंद पडते आणि सारखं मागं राहतं. घड्याळ कधीही मागं राहू नये, घड्याळ कायम पुढं असावं. हे घड्याळसुद्धा आम्ही लावलेलं होतं ना, ते असं लावलेलं होतं की 5 मिनटं पुढं, ते आता जवळजवळ 15 मिनटं मागं पडलेलं आहे आणि वरचं तर बंदच पडलेलं आहे. हे दोन्ही पण घड्याळ आता काढून टाकणार आहे, कारण ह्याला खूप वेळा झालं, खूप वेळा ते काटे मागं घ्यायचं पुढं घ्यायचं, मागं घ्यायचं पुढं घ्यायचं, भरपूर वेळा झाले. त्यामुळे आता दोन्ही पण काढून टाकून या जागी नवीन एखादं बघावं. आता मी म्हणते बघावं कुठलं तरी असं थोडंसं नवीन आलेलं एखादं डिझाईनमधलं वगैरे, आणि त्यात ते तुम्हाला दिसत पण नाही घड्याळ. किती वेळा दाखवण्याचा प्रयत्न केला. आधीच्या घरात दिसत होतं कारण जागा कमी होती, म्हणजे असं अंतर कमी होतं आणि मोठं होतं ते. हे झालेलं आहे आपलं छोटं घड्याळ. आणि आम्ही काय केलं तर पूजेला आलेली तीच घड्याळ लावलेली होती. घड्याळ काय विकत आणलेलं नव्हतं, कारण घड्याळाचा एवढा कोणाला इंटरेस्ट नाही, ना हातात घालायच्या ना अशा घड्याळांचं. तुमच्या दादा तर एका घड्याळावर कायम राहू शकतात, आणि माझं तर आहे बघा, दिसतंय कुठं घड्याळ वापरायचं नाही, काही नाही आहे. असं चिवून आणलेल्या ज्या बांगड्या आहेत त्या मी घातलेल्या आहेत आज.
आता तुमच्या दादाचं काम सुरू जे आहे ते रिपोर्टिंगचं काम सुरू आहे. माती आणून टाकल्यापासून ना ते काढायचं, दुसऱ्या कुंड्या भरायच्या, ते चालू आहे सगळं वर राडा राडा करतात. त्यात ना खालची माती जेव्हा घेऊन जातात ते ह्या जिन्यात ना असं जास्त पडत नाही, पण शेवटी कुठेतरी थोडीफार थोडीफार माती पडते, ते व्याप वाढलेला आहे जास्त. पण रिपॉटिंग करणं गरजेचं आहे. कमीत कमी 2 वर्षातून तरी रिपॉटिंग पाहिजे. आमचं केलंच नाही आहे. बऱ्याच वेळेला एखादं जमलं जमलं केलं, एखादं न केलं. झाडांचं तुम्हाला खरं सांगू, आपण म्हणतो जसं आपण एखादं आपलं लहान मूल जसं असतं, फक्त एवढंच आहे की झाडांना असं दिवसभर धरून बसावं लागत नाही आहे. एकदा सकाळी पाणी वगैरे जर बघितलं तर होऊन जातं. आधीमध्ये आठवड्यातून एकदा छाटणी म्हणा, म्हणजे त्याला खत म्हणा किंवा कटिंग म्हणा, जसं आपण आपल्या मुलाचा सांभाळ करतो ना तसंच झाडांचं आहे. मुलांचं मात्र एवढं असतं की सकाळपासून संध्याकाळपर्यंत 24 तास जातात, पण झाडांचं तसं आहे, वरचेवर लक्ष द्यावं लागतं, बघावं लागतं. झाडांचं सोपं नाही. तिकडच्या घरात पण मला माहीत आहे काय आहे. आता इथं तर एवढी लावलेली आहेत. एक मात्र होतं सांगते खरं, झाडं जेव्हा तुम्ही लावताय किंवा एखादं पाळीव प्राणी तुम्ही पाळताय तर तुम्हाला बाहेर जायला यायला खूप म्हणजे अडचण होते. आता सागर वीरूला का नको म्हणत होता, त्याला तेच होते, कुठं जायचं, 2 फॅमिली जर जायचं म्हणलं तर अवघड येते म्हणला, एक कोणीतरी थांबावंच लागते आणि बाकीच्यांनी जावंच लागते. ह्या सगळ्या गोष्टी येतात. त्यामुळे झाडांना असू दे किंवा आता मला तर टेन्शन आले, मी जर कुठं मी तुमच्या दादा जर 4 दिवस गेलो तर ही घरातली झाडं म्हणा, तिथली तिथली, आणि त्यात सागर ते असले तर ठीक आहे, नाही ते पण गेले ना आम्ही तर गेलो मग मेळच आहे. त्याच्या पण टेरेसला काय काय झाडं आहेत, आमची पण झाडं आहेत, त्यात आता 2 झाली <laughs> डॉगी, एक तर विरू आपला शेरू. एक मात्र आमच्या एरियामध्ये ना, आमच्या एरियामध्ये ठराविक जण असे आहेत, खरं सांगते, जे शेरूला आम्ही जसं आलो, जसं शेरूचा स्वभाव गुण कळायला लागला तेव्हापासून ना भरपूर जण आहेत की शेरूला माया लावतात, खाऊ पिऊ घालतात. आणि आता तर शेरूवरचं सगळ्यांचं प्रेम वाढले, कारण का मध्यंतरी जेव्हा चोर येऊन गेले ना तर आता कितीतरी जण आहेत शेरूला स्वतःहून बोलवून खायला प्यायला घालतात. हे झाड केवढं आहे बघू शकता, अगदी म्हणतात ना एक हात पण अजून आलेलं नाहीये, तर तुम्हाला दिसत असेल केवढं आहे. त्याला ना आता सध्या एक फुल उमलले नवीन, पहिला दुसरी कळी आलेली आहे आणि अजून दुसऱ्या नवीन बारक्या बारक्या 2 कळ्या आहेत, म्हणजे एवढंसं छोटं आहे. ह्या आजीकडनं आणलेलं होतं मी गावाकडनं, ते आता बघा एवढ्या दिवसात म्हणजे एवढ्या कमी वेळात ना त्याने फुल पण दिलेलं आहे. झाडांना जे जे खत घालते ना त्याची मला माहिती मागण्यात आलेली होती, तर ते खत कसं आहे काय आहे हे मी दाखवलेलं आहे, खूप वेळा दाखवलेलं आहे. गांडूळ खत आणल्या आणल्या पण दाखवलेलं आहे आणि अजून एक जे खत होतं ते पण मी दाखवलेलं आहे. आता ती सगळी खतं घातल्यामुळे म्हणजे माझ्याकडे नाही येते, पण ते जर जुने व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की बाबा कुठले कुठले घातलेले आहेत. असो, मी फुलं वगैरे न वाहता जी काही माझी पूजा आहे ती मी तुम्हाला दाखवलेली आहे. आता फुलं बाकीची आणायसाठी मी आलेले होते.
वरती टेरेसला, कारण गुलाबाची फुलं जी आहेत ती खूप छान आलेली होती. येता येताच देवाचे जी काही वस्त्र आहेत, कारण ते मी आपलं जे बेसिन आहे त्याच्यामध्ये मी क्लीन करते. नाही मशीनला टाकलं जातं, नाही बाथरूममध्ये धुतलं जातं, फक्त एका भांड्यात ना लिक्विड जे आहे ते टाकून मी त्याच्यामध्ये क्लीन करून घेते. टेरेसची अवस्था खूप बेकार आहे, कारण परवा ज्या बादल्या आणलेल्या होत्या ते 40 रुपयेला एक बादली आणलेली होती. ते कलरचं होतं आणि ते साठवून ठेवलं जातं बघा बरेच जण, ज्यांचं काहीतरी काम असेल, कोणाकडे आणलेत काय आणलेत मला माहीत नाही, हे सागरच्या ओळखीनंच आणलेलं आहे. तर त्याचा ना आतला कलर जो आहे तो खरडून काढला आणि रिपॉटिंगचं काम सुरू आहे. काही खराब कुंड्या ज्या आहेत त्या काढण्यात आलेल्या आहेत, दुसऱ्या कुंड्या ज्या आहेत म्हणजे आता ज्या बादल्या आणलेल्या आहेत आणि प्लस मी परवा बियाणं आणलेलं आहे तर ते बियाणं पण लावायचं, म्हणजे त्याच बादल्यांमध्ये जो काय भाजीपाला इथून पुढचा आहे. कारण काही जणांच्या कमेंट होत्या की ऑनलाईन काहीतरी बॅगा मिळतात वगैरे, पण तुमच्या दादाने असा विचार केला की ऑनलाईन बॅगा घेण्यापेक्षा आणि करण्यापेक्षा ह्या बादल्या ज्या आहेत त्या ऊन असो काही असू दे त्याच्यामध्ये खराब होत नाही, ना फुटत नाही ना तुटत नाही. त्यामुळे मग आम्ही ठरवलं की बादलीमध्ये लावायचं. असो आज गुलाबाची फुलं वगैरे जास्त मिळाली, गुलाब डेली एक तरी मिळतं असं काही नाही आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला शेअर करायची आहे की खूप सारी फुलं घातली, खूप देवघर सजवलं, सगळं केलं, खूप सारं खर्च केला, म्हणजे तुम्हाला देव पावला वगैरे असं, हे फक्त मनाच्या समाधानासाठी असतं. कधी काळ असा होता की आम्ही ते फुलं आणून पण विकून म्हणजे विकत आणून सुद्धा आम्ही घालू शकत नव्हतो. त्यावेळेला आमचे देव साधे सिंपल अगदी साध्या वस्त्रावर होते आधीच्या काळात. आणि आधीच्या घरामध्ये मी अजिबात झाडं लावली नव्हती फुलाची, कारण मला त्यावेळेला गरज नव्हती. कारण फुलवाल्या मावशी, जसं मी तिथं राहिलं होतं तेव्हापासून फुलवाल्या मावशी आम्हाला डेली फुलं आणून देत होती. किती पण घ्या, किती पण, अगदी तुम्ही 5 किलो जरी मागितली तरी त्यांच्याकडे ती मिळत होती. त्यामुळे मला तिथं फुलांचं टेन्शन नव्हतं. इथं काय झालंय की विकत आणून पण शक्य नाही आहे, कारण तेवढी ठेवू शकत नाही. आणि तिथं कसं त्या रोजच्या रोज देत होत्या, त्यामुळं थोडाफार म्हणतात ना की असल्यानंतर आपल्याला खर्च करायला काहीच हरकत नाही. म्हणून मग झाडं आणून इथं लावलेले आहेत. आणि तिकडच्या घरी ऑलरेडी घरी फुलं येत होती, सकाळ सकाळी ताजी फ्रेश फुलं येत होती, म्हणून तिथं लावली नव्हती. पण तुम्ही असं मनामध्ये कुठंच हे आणू नका की बाबा हे केल्यानं असं होतं, ह्यांचं देवघर किती सुंदर दिसतंय किंवा हे किती छान हे करतात वगैरे, अशा गोष्टी मनात आणू. तुमचं जसं आहे तसं तुम्ही मनापासून करताय ना, भक्तिभावानं करताय ना, ते महत्त्वाचं आहे. भले तुम्ही त्या देवाला वस्त्र घाला, हार माळ घाला, न घाला, किती सजवता, हे फक्त आमच्या मनाच्या समाधानासाठी आहे. एक आवड आहे आणि जसं म्हणलं की मी आहे तर आपण दिलखुशपणे करू शकतो म्हणून हे करतोय. तर असो आज हे आगारूचंही काढलेलं आहे पॉट, आज याच्यामध्ये मी बनवणार आहे जेवण. याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. थंडीचा सीझन आला की आता सीझनेबल ज्या भाज्या आहेत त्या बाहेर निघतात, त्याच्यामध्ये वाटाणा चांगल्या आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला मिळतो आणि तेवढा स्वस्त पण मिळतो, एवढं काय महाग वगैरे मिळत नाहीये. तो वाटाणा सोलून ठेवलेला होता ना, त्याचीच भाजी आज मी बनवणार आहे. सुरुवातीला वाटाणा थोडासा मी भाजून घेतलेला आहे, थोडासा भाजून घ्यायचा कारण चव छान लागते. पुन्हा तेल ओतलेलं आहे.
मी घेतलेले होते जवळजवळ 3 ते 4 कांदे, हिरवी मिरची घेतलेली होती, लसूण घेतलेला होता आणि आल्याचा तुकडा. याची पेस्ट करून जी आहे ती मी घातलेली आहे. तुम्हाला पेस्ट नको असेल तर तुम्ही आलं लसूण चेचून आणि बाकीचा कांदा टोमॅटो आहे असा अखंड घालू शकता. आणि ओलं खोबरं, याला ओलं खोबरं जरूर घाला, चव छान येते. ओलं खोबरं जे आहे त्याची पण पेस्ट करून मी याच्यामध्ये ॲड केलेले आहे. फक्त आणि फक्त हळद आणि एक अर्धा चमचा होईल एवढा माझा रेग्युलरचा जो मी बनवलेला मसाला आहे एवढंच घातलेलं आहे, पाणी घातलेलं आहे. कुठलीही हिरवी मिरची सॉरी आपली लाल मिरची वापरलेली नाही आहे किंवा कलरची पावडर वापरलेली नाही, काहीही नाही आहे. आता झाकून ठेवून हा मसाला जो आहे तो मी व्यवस्थित भाजून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तुम्हाला जर वाटलं की वाटाणा टाकून मला गरम पाणी वापरायचं आहे, पण ह्याला ना शक्यतो गरम पाणी भाजीला मी काय केलं, मला वरून पाणी वापरण्यापेक्षा ना मी मला जेवढं पाहिजे तेवढं पाणी ऑलरेडी टाकलं, त्याला उकळी येऊ दिली आणि त्याच्यामध्ये मग मी भाजून घेतलेला जो वाटाणा आहे तो टाकला. आता झाकून ठेवून एक 5 मिनटं, कारण वाटाणा लगेच शिजतो, एवढा का वेळ लागत नाही आहे. असो, माझी भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. आजच्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ छोटा होता, समजून घ्या जरा, आणि आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.